नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह आहे. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये सातत्यानं होणाऱ्या बैठका, त्यानंतर नेत्यांकडनं करण्यात आलेले दावे आणि संभाव्य फॉर्म्युल्याच्या संदर्भामध्ये सुरू झालेली चर्चा. खरं तर महाविकास आघाडीमध्ये कोण किती जागा लढणार याच्याबद्दलचे अंदाज बांधत असतानाच महाराष्ट्रामध्ये जो काही निकाल आलेला आहे, जो काही स्ट्राईक रेट आहे त्याच्यानुसार काँग्रेस सर्वाधिक जागा लढण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. या शक्यतांच्या बद्दल मागच्या काही दिवसांपासून चर्चा आहे, पण विशेष म्हणजे मुंबई हे काँग्रेस आणि आता ठाकरेंसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्ट्राईक रेटचा दावा करत काँग्रेसनं सर्वाधिक जागा लढवण्याच्यासाठीची इच्छा व्यक्त केली होती, किंबहुना त्यासाठी अगदी दिल्लीतल्या आपल्या नेत्यांकडे सुद्धा चर्चा केली होती. पण एकत्रित निवडणुका लढायच्या आहेत आणि त्यासाठीच ज्या पद्धतीचा एकत्रित लढण्यासाठी ज्या पद्धतीनं आपल्याला चर्चा करता येईल त्यानुसार जास्तीत जास्त जागा घेण्यावर पण फार ह्या गोष्टी न ताणण्यावरचा भर दिला जाईल असं सुद्धा म्हटलं जात आहे. संभाव्य फॉर्म्युल्याच्या बद्दल आपण जाणून घेण्याच्या आधी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे की मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल किंवा मग शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या तीनही पक्षांकडनं जागांच्या संदर्भामध्ये आढावा घेण्यात येतो आहे. काही जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार या संपूर्ण सर्वेमध्ये तीनही पक्षांचा जो सर्वे आहे त्यातली एक कॉमन गोष्ट आहे ती म्हणजे की यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा या काँग्रेसच्या निवडून येतील असा दावा किंबहुना अशी माहिती या सर्वेंच्या माध्यमातून समोर आल्याचं लोकमतच्या आजच्या एका आर्टिकलमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. सिनियर पत्रकारांना लिहिलेला हा मुद्दा आहे किंबहुना ही माहिती आहे, त्यामुळे यावर विश्वास ठेवू शकतो. पण दुसरीकडे आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे मुंबईतल्या जागांच्या संदर्भामध्ये मुंबईतल्या विधानसभेच्या छत्तीस जागांच्या संदर्भामध्ये जोरदार रस्सीखेच ही काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यातही सर्वाधिक जागा कोणाला मिळणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ठाकरेंसाठी मुंबई महत्त्वाची आहे आणि आता ती तितकीच महत्त्वाची आहे काँग्रेससाठी. ठाकरेंसाठी मुंबई महत्त्वाची का? कारण मुंबईमध्ये जास्तीच्या जागा जिंकून कुठेतरी मुंबई ही ठाकरेंची हे सिद्ध करण्यासाठी किंबहुना हे आपल्या मतदारांच्या मनावर बिंबवण्यासाठी आणि विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी हा प्रभाव मतदारांवर क्रिएट करण्यासाठी ठाकरेंसाठी मुंबई महत्त्वाची आहे. काँग्रेसच्या दृष्टीनं सुद्धा आत्ता मुंबई महत्त्वाची आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे काँग्रेसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नाराज नेत्यांच्या अनुषंगानं जी काही पुन्हा बदल करणं आवश्यक आहे किंवा या ना, नाराज नेत्यांची नाराजी दूर करणं आवश्यक आहे, त्याच्यासाठी सुद्धा काँग्रेससाठी मुंबईतल्या जास्तीच्या जागा मिळवून त्या जिंकणं हे महत्त्वाचं झालेलं आहे. विशेष म्हणजे आगामी महानगरपालिकेसाठी सुद्धा काँग्रेससाठी मुंबईतल्या या जागा महत्त्वाच्या आहेत. आता जर आपण पाहिलं तर साधारणतः या संदर्भातले वेगवेगळे फॉर्म्युले समोर येत आहेत. आता आपण एक फॉर्म्युला जो बघतो आहोत हा सुद्धा संभाव्य फॉर्म्युला आहे, ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. या संभाव्य फॉर्म्युलामध्ये ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकता ते म्हणजे या संभाव्य फॉर्म्युलामध्ये वीस जागा ठाकरे गटाला, चौदा जागा या काँग्रेसला, एक जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि एक जागा ही सपाला.
खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये सपाचा एकच जो आमदार आहे तो दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आला होता. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं सुद्धा बोललं पाहिजे. दोन हजार एकोणीसचा जो निकाल आहे तो विशेषत्वानं लक्षात घेतला जाईल की लोकसभा निवडणुकीच्या मध्ये ज्या पद्धतीनं मतदान झालं होतं ते लक्षात घेतलं जाईल. हा एक महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा मात्र या विधानसभेसाठीच्या जागा वाटपांच्या अनुषंगानं राहील. दोन हजार एकोणीसचा जर आपण निकाल पाहिला किंवा निकालाचा जर विचार केला तर त्यावेळेस मुंबईमधल्या सोळा जागा या भाजपनं जिंकल्या होत्या, शिवसेनेनं तेरा जागा जिंकल्या होत्या, काँग्रेसनं पाच, राष्ट्रवादी काँग्रेसनं एक आणि सपानं एक जागा जिंकली होती. आता हा जो संभाव्य फॉर्म्युला ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतो आहोत त्याच्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस आणि सपाला एक एक जागा जर या संभाव्य फॉर्म्युलानुसार मिळत असेल तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्या पद्धतीने यांचे आमदार निवडून आले होते त्याच अनुषंगानं या मुंबईतल्या जागा या सपाला देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो असा अंदाज यातनं आपण बांधू शकतो. शिवसेनेच्या दृष्टीनं जर विचार केला तर शिवसेनेचा दोन हजार एकोणीस मध्ये तेरा आमदार हे मुंबईतनं निवडून आले होते. विशेष म्हणजे या तेरा आमदारांपैकी सात आमदार हे आजही ठाकरे गटाबरोबर आहेत. कुठले आहेत हे आमदार तर विक्रोळीमधले सुनील राऊत, दिंडोशीचे सुनील प्रभू, अंधेरी पूर्वच्या ऋतुजा लटके, चेंबूरचे प्रकाश फातर्पेकर, कलिनाचे संजय पोतनीस, वरळीचे आदित्य ठाकरे आणि शिवडी विधानसभा मतदारसंघातले अजय चौधरी. शिवसेनेमध्ये झालेल्या फुटीनंतर सर्वाधिक आमदार हे मुंबईतले ठाकरे गटाबरोबर राहिले होते आणि म्हणूनच सुद्धा ठाकरेंसाठी मुंबई महत्त्वाची असल्याचं म्हटलं जाते आणि याचसाठी हे आमदारांची संख्या अधिक वाढवण्यासाठी प्रयत्न हे ठाकरे गटाकडनं असल्याचं म्हटलं जातंय. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर इतर शिवसेनेच्या एकत्र शिवसेनेच्या निवडून आलेल्या जागांपैकी मागाठाणे, जोगेश्वरी पूर्व, चांदिवली, कुर्ला, माहीम आणि भायखळा या ज्या सहा जागा आहेत या सहा जागांवरचे आमदार हे शिंदे गटाबरोबर गेलेले आहेत, त्यामुळे देखील या जागांवर लक्ष आहे. साधारण जर आपण पाहिलं तर वीस जागा ठाकरे गटाला आपल्याला पाहायला मिळत आहेत या संभाव्य फॉर्म्युल्यानुसार, पण कुठेतरी सोळा जागांच्या संदर्भामधला निर्णय हा ठाकरे गटाकडनं घेतला जाऊ शकेल. त्यातल्या काही जागांच्या संदर्भामध्ये ऑलरेडी ठाकरे गटाकडनं चाचपणी सुरू आहे, किंबहुना उमेदवार सुद्धा तयार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यातलं एक महत्त्वाचं उदाहरण द्यायला हवं ते म्हणजे जोगेश्वरी पूर्व, जिथनं रवींद्र वायकर यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगदी अली अलीकडे निर्णय घेऊन ते शिंदे गटाबरोबर गेले होते आणि तिथनं निवडणूक लढवली होती आणि त्यांनी ज्यांना पराभूत केला, किंबहुना ज्याच्या संदर्भामध्ये अद्यापही मतमोजणीची मागणी ही ठाकरे गटानं कोर्टाकडे केलेली आहे, त्या अमोल कीर्तीकर यांना या जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघामधनं संधी मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर भायखळ्यामधनं सुद्धा संधी यामिनी जाधव यांना तेव्हा मिळत असताना त्यांचे पती यशवंत जाधव की यामिनी जाधव अशी चर्चा सुरू असताना यामिनी जाधव यांना संधी दिली होती. यामिनी जाधव या आता शिंदे गटाबरोबर गेलेल्या आहेत, पण त्याचबरोबर भायखळ्यामध्ये सुद्धा कुठेतरी ही भायखळ्याची जी जागा आहे ती काँग्रेसकडे सोडून दुसरी जागा जी आहे ती आपल्याकडे घेण्यासाठीचा प्रयत्न हा केला जाऊ शकतो. म्हणजे मुंबादेवी किंवा मग भायखळा याच्यामध्ये थोडासा अदलाबदल ही ठाकरे गटाकडनं केली जाण्याची शक्यता आहे. हे सांगण्याचं कारण म्हणजे या पद्धतीनं ठाकरे गटाकडनं सोळा जागांवर मुंबईतल्या विशेष लक्ष असू शकतं. या जागा मिळवण्यासाठीचा प्रयत्न हा ठाकरे गटाकडनं केला जाऊ शकतो. वीस जागांच्या संदर्भामधला संभाव्य फॉर्म्युल्यामधल्या या जागा आपण पाहतो आहोत, त्या अनुषंगाने चर्चा केलेली आहे. काँग्रेसच्या बद्दल बोलायचं झालं तर तेरा काँग्रेसचे दोन हजार एकोणीस मध्ये पाच आमदार निवडून आले होते. त्यातली एक महत्त्वाची जागा आहे धारावीची. आता ही जागा का महत्त्वाची आहे याच्याबद्दल आधी बोलूयात. ठाकरेंच्या अनुषंगाने जर आपण विचार करायला गेला तर वर्षा गायकवाड या मुंबईच्या अध्यक्ष आहेत. वर्षा गायकवाड या सध्या लोकसभेच्या खासदार म्हणून निवडून गेलेल्या आहेत. अगदी शेवटी सुटलेली सीट काँग्रेसची म्हणून त्याकडे पाहिलं जातं. या सीटवरनं काँग्रेसची नाराजी होती, स्वतः वर्षा गायकवाड यांची नाराजी होती. आता ही धारावीची सीट महत्वाची का आहे हे सांगितलं गेलं पाहिजे. ही सीट महत्वाची आहे त्याचं कारण आहे ते म्हणजे मुंबई अध्यक्ष असलेल्या वर्षा गायकवाड यांना ज्या पद्धतीने लोकसभा निवडणूक लढवावी लागली होती, खरं तर त्यांना लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा नसताना सुद्धा त्यांना ही निवडणूक लढ लढवावी लागली असं म्हटलं गेलं होतं. धारावीमध्ये ज्या पद्धतीनं धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे त्याच्याबद्दल वर्षा गायकवाड यांनी मुद्दा लावून धरलेला आहे. काँग्रेसचं याच्यामुळे काँग्रेसच्या माध्यमातून एक आंदोलन होत आहे. भलेही काँग्रेसचे स्थानिक नेते याला विरोध करताहेत, की विरोध म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की वैयक्तिक पातळीवर वर्षा गायकवाड यांनी केलेलं हे आंदोलन आहे आणि त्यामुळे त्यांच्या मतदारसंघातलं हे आंदोलन आहे ज्यातनं काँग्रेसला फारसं काही मिळणार नाही, अशी एक रुखरुख एक कुरबुर जी आहे ती काँग्रेसचे नेते खासगीत बोलताना करत असले तरी सुद्धा याच्यामुळे काँग्रेसला एक महत्त्वाचं आणि मोठं आंदोलन मुंबईमध्ये करत असल्याचा काँग्रेसला फेस मिळतोय. आणखीन एक अशीच एक जागा आहे ती म्हणजे वांद्रे पूर्वमधली. या वांद्रे पूर्वमधल्या जागेवर झिशान सिद्दीकी जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतात अशी चर्चा खूप आधीपासून आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला तर झिशान सिद्दीकी यांनी सुद्धा आपण काँग्रेसबरोबरच राहणार आहोत असं म्हटलं असलं तरी सुद्धा काँग्रेसवर सुद्धा टीका केलेली आहे. त्यामुळे वांद्रे पूर्व ही जागा सुद्धा काँग्रेससाठी महत्त्वाची असणार आहे. या संभाव्य फॉर्म्युल्याच्या अनुषंगाने जशी मी माहिती देते तशी काही महत्त्वाची माहिती देण्यासाठी माझ्याबरोबर माधवी देसाई सुद्धा जोडली गेलेली आहे. माधवी, खरं तर मी वांद्रे पूर्व या जागेबद्दल बोलत होते. ही जागा सुद्धा काँग्रेसच्या दृष्टीनं महत्त्वाची असणार आहे, कारण ज्या पद्धतीनं झिशान सिद्दीकी यांनी काँग्रेसवर केलेली टीका असेल, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुषंगानं ते जातील अशी चर्चा सुरू असताना प्रत्यक्ष काँग्रेसचे आमदार असताना सुद्धा ज्या अनुषंगानं झिशान सिद्दीकी यांनी जनसन्मान यात्रा जी आहे अजित पवारांची तिच्यासाठीच तिथं अरेंजमेंट केली, किंबहुना ते त्या व्यासपीठावर दिसले आणि त्यामुळे कुठेतरी वेगळ्या पद्धतीची चर्चा पुन्हा एकदा होऊ लागलेली आहे आणि यामुळे या चर्चेला जर का छेद द्यायचा असेल तर आपला आमदार निवडून आलेला हा म्हणजे वांद्रे पूर्व मधला तिथनं ती जागा निवडून येणं हे काँग्रेससाठी एक महत्त्वाचं आणि प्रतिष्ठेची जागा झालेली आहे. काँग्रेसनं दोन हजार नऊ मध्ये सतरा जागा जिंकल्या होत्या आणि या जागा कमी होत होत पाच जागांवर काँग्रेस आलेला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या अनुषंगाने विचार केला तर मुंबईमध्ये फारसं प्राबल्य हे काँग्रेसचं राहिलं नाही. अगदी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या नंतर सुद्धा बोललं जात होतं, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर लोकसभेची निवडणूक झालेली आहे ज्याच्यामध्ये काँग्रेसनं चांगलं परफॉर्म केलेलं आहे. ज्या दोन जागा ताब्यात म्हणजे ज्या दोन दोन जागांवर उमेदवारी मिळाली होती त्यातली एक जागा निवडून आणण्यासाठीचा प्रयत्न जो काँग्रेसनं केला होता त्याला यश आलेलं आहे. अर्थात उमेदवार हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा असला तरी सुद्धा जी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे, ठाकरेंना मुंबईमध्ये मुस्लिम मतदारसंघांमध्ये ज्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे तो काँग्रेसचा वोट शेअर आहे. अगदी महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर, आणि तोच मुद्दा हा मुंबईसाठी सुद्धा लागू पडतो. त्यामुळेच कुठेतरी अशा मतदारसंघांवर सुद्धा काँग्रेसचा विशेष लक्ष असणार आहे जिथं अल्पसंख्याक मतदार असतील ते मतदारसंघ हे काँग्रेस हक्कानं आग्रहाने आपल्यासाठी मागून घेण्याची शक्यता आहे. याचं याची दोन कारणं दिली जातात. एक म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंना या मतदारसंघामध्ये झालेलं मतदान हे काँग्रेसचं वोट शेअर आहे आणि ते ठाकरेंना झालं असं सुद्धा म्हटलं गेलं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की जर आता वेळीच काँग्रेसनं आपले हे मतदार आपल्या बाजूने वळवले नाही तर मग त्यांना भविष्यामध्ये पुढे कठीण जाऊ शकतं. याच विचारातनं ही निवडणूक एक संधी म्हणून विचारात घेऊन काँग्रेस या जागांवर आपले उमेदवार उतरवण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. आता अगदी थोड्या वेळापूर्वी मी खरं तर माधवी वीस जागांवर म्हणजे हे आपण जो फॉर्म्युला दाखवतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून तो संभाव्य दाखवतो आहे. काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या अनुषंगानं आपण खरं तर ही चर्चा केली पाहिजे. मुंबईतल्या जास्तीच्या जागा मागण्यासाठी काँग्रेस जसे म्हणजे आग्रही राहू शकतं असं म्हटलं जात आहे. काय त्याची कारणं असतील म्हणजे जशा पद्धतीने दोन हजार नऊ नंतर जागा कमी झालेल्या आहेत काँग्रेसच्या, किंबहुना आपण असं म्हणूयात की आता लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन हजार एकोणीसचा जर का विचार हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि सपाच्या बाबतीत केला गेला तर तसा जर का तो काँग्रेसबद्दल केला गेला तर काँग्रेसच्या दृष्टीनं काय त्यांना हाती लागू शकेल, एवढ्या जागा मिळू शकतील का? म्हणजे चौदा जागा आपण संभाव्य फॉर्म्युलानुसार म्हणतो आहोत तर तेवढ्या तरी जागा मिळू शकतील का दोन हजार एकोणीसचा आणि आत्ताचा जर विचार केला तर? माधवी,
अगदी बरोबर आहे. काँग्रेसचा हा जो काही जास्त जागा मागण्याचा त्यांचा इरादा आहे यामध्ये काही शंका नाही आहे, कारण आता काँग्रेसचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि लोकसभेनंतर सर्वाधिक बार्गेनिंग पॉवर जर कुणाकडे असेल तर ती काँग्रेसकडे आहे, कारण ठाकरेंना लोकसभेला सर्वाधिक जागा मिळाल्या, मात्र त्यांच्या निवडून फक्त नऊ जागा आल्या होत्या एकवीस पैकी. तुलनेनं काँग्रेसनं त्यांचा स्ट्राईक रेट उत्तम ठेवलाय, राज्यामध्ये सर्वाधिक जागा जिंकल्या, त्यामुळे काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर नक्कीच वाढली. आणि एका बाजूला आपण बघतो की काँग्रेस, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष असलेल्या वर्षा गायकवाड या काँग्रेसला जास्तीत जास्त आक्रमक बनवण्याचा प्रयत्न करतात. आपण कुठलीही आंदोलनं बघू, आता जसं अदानी विरोधातलं जे काही आंदोलन झालेलं होतं धारावीमधलं ते आंदोलन, तर त्या आंदोलनामध्ये देखील आपण बघितलं की काँग्रेसचा एक वेगळा पवित्रा आपल्याला दिसतोय. शिवसेना यासाठी ओळखली जाते, मात्र काँग्रेसचे युवा नेते जे आहेत ते आता खूप तुटून पडतात, प्रत्येक मुद्द्यावर ते खूप आक्रमक होत आहेत. त्यामुळे काँग्रेसचा एकूणच मुंबईतल्या प्रश्नांना हात घालण्याचा हा जो काही प्रयत्न आहे तो आपल्याला नव्याने दिसतोय. ठाकरे आतापर्यंत या सगळ्या मुद्द्यांवर बोलतायत, मात्र काँग्रेसचे नेते देखील आता या सगळ्या मुद्द्यांवर आता आक्रमक होत आहेत, बोलतायत, त्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळे तर काँग्रेसचा कुठेतरी हा विचार आहे की एकूणच मुंबई महापालिकेमध्ये देखील आपण आपण भविष्यात आता विस्तार केला पाहिजे किंवा अधिकाधिक नगरसेवक कसे निवडून येतील याकडे त्यांचा भर असणार आहे. आणि त्याच दृष्टीनं खरं तर ठाकरे म्हटलं की त्यांचे पूर्णपणे मदार जे आहे ते मुंबईवर आहे हे आपल्याला माहितीच आहे. कालच संजय राऊतांची एक प्रतिक्रिया आलेली होती या सगळ्या जागा वाटपासंदर्भात. त्यांनी असं म्हटलेलं आहे, मुंबईतल्या नव्याण्णव टक्के जागांवर मविआची सहमती झाली आहे असं ते म्हणतात आणि मुंबई पुन्हा आमच्या ताब्यात असणं हे गरजेचं आहे, त्यानुसार जागा वाटप होणार आहे असं संजय राऊत म्हणालेत. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबई ही आमच्या ताब्यात राहिली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आम्ही जागा वाटप करणार आहोत. त्यामुळे ठाकरे मुंबईचा हट्ट सोडणार नाहीये हे तर स्पष्ट आहे. आपण लोकसभेलाही पाहिलेलं आहे की काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये या सगळ्या जागा वाटपावरनं बरेचसे वाद झालेले होते. खास करून मुंबई उत्तरच्या जागेवरनं तो थोडासा वाद होता, कारण किंवा मुंबई उत्तर पश्चिमची जागा परस्पररित्या ठाकरेंनी जाहीर करून टाकली असं देखील अजूनही NanaPatole म्हणतात आणि त्यांचा राग अजूनही त्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे लोकसभेला अनेक जागांवरनं जे काही खटके उडाले ते या दोन गटातच उडालेले आहेत, काँग्रेस आणि ठाकरेंमधले हे खटके आहेत. शरद पवारांच्या गटाचे तेवढे काही क्लॅशेस कुठे झालेले आपण पाहिले नाही, मात्र हे थेटपणे झालेले क्लॅशेस होते आणि आता त्याची पुनरावृत्ती मुंबईच्या निमित्तानं आता विधानसभेला होणार काय बघावं लागणार आहे. मात्र तू जसं म्हणलीस एक उदाहरण की वांद्रे पूर्वचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आहे, दुसरं एक उदाहरण आपण अणुशक्ती नगरचं देऊ शकतो. मात्र वांद्रे पूर्व यासाठी कारण आता सिटिंग आमदार आहेत झिशान सिद्दीकी जे काँग्रेसचे टेक्निकली आहेत, मात्र ते आता अजितदादा गटाबरोबर गेलेले आहेत, त्यांच्या मंचावर दिसलेले आहेत. त्यामुळे झिशान सिद्दीकींना अजित पवार यांच्या गटातून आता तिकीट मिळेल आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या विरोधात आता काँग्रेसला नवा चेहरा शोधावा लागेल. अर्थात ती काँग्रेसची सीट आहे असं काँग्रेसचे नेते थेटपणे सांगतील, मात्र असं असताना ठाकरेंच्या अंगणातली सीट आहे त्यामुळे ठाकरे देखील या जागेवर दावा करू शकतात. अशा परिस्थितीमध्ये अशा जागांचा तिढा कसा सुटवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अणुशक्ती नगर नवाब मलिकांची जागा, आता या जागेवर राष्ट्रवादी स्वतःचा पूर्णपणे दावा सांगू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीने जर दावा केला तर दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि ठाकरे गटाकडनं देखील अणुशक्ती नगरची जागा मागितली जाते. त्यामुळे अशा अनेक जागा आहेत की जिथे आता सिटिंग आमदार जरी एका पक्षाचा असला महाविकास आघाडीच्या तरी तिथून दुसऱ्या नंबरवर राहिलेला जो इच्छुक असेल आता या निवडणुकीमध्ये किंवा माजी आमदार राहिलेला असेल, असे अनेक चेहरे आहेत आणि त्यामुळे हा जो वाद आपल्याला महायुतीमध्ये पाहायला मिळणार आहे या जागा वाटपामध्ये तो महाविकास आघाडीमध्ये देखील होणार आहे. अर्थात विनॅबिलिटी हाच आमचा एकूण फॉर्म्युलाचा काय म्हण एक निकष असेल असं सांगितलं जातंय महाविकास आघाडीकडून आणि तोच निकष आता मुंबईमध्ये ठेवला जातो का, त्या निकषानुसार जागा वाटप होतं काय बघावं लागणार आहे. मात्र अनेक जागांवर तिढा होणार आहे यामध्ये काही शंका नाहीये.
खरं तर तू उल्लेख केलास ते म्हणजे की अनेक जागांवर तिढा होऊ शकतो.
हम्म
त्यातली वांद्रे पूर्वची जी जागा आहे ती सुद्धा पूर्वी ठाकरेंकडनं लढली जात होती.
हम्म हो
ज्या पद्धतीनं ठाकरेंनी या वांद्रे पूर्व जागेसाठी प्रयत्न केले होते आणि संघर्षामध्ये एक प्रकारे ही जागा आता असं म्हटलं जातंय ते म्हणजे की ज्या म्हणजे शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता आहे जर मुंबईतल्या या जागेवर दावा करायचाच झाला तर. पण झिशान सिद्दीकी हे जर अजित पवारांच्या बरोबर गेले तर मग मात्र शिंदे गटाकडनं या जागेवर दावा केला जाण्याची शक्यता फार कमी असल्याचं म्हटलं जात आहे. ज्या म्हणजे अणुशक्तीनगरच्या बद्दल तू उल्लेख केला होतास, नवाब मलिक जिथनं निवडून आलेले आहेत तिथनं सना मलिक यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाऊ शकतं असं ऑलरेडी म्हटलं जात आहे. सना मलिक यांनी त्याच्यासाठीची तयारी सुद्धा केलेली आहे. मग नवाब मलिक यांच्या दृष्टीनं सुद्धा वेगळा मतदारसंघ शोधला जाणार का आणि त्या माध्यमातून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणखीन एका वेगळ्या जागेवर निवडणूक लढवली जाणार का? विशेष म्हणजे आतापर्यंत जर आपण पाहिलं तर एक मुंबईतल्या छत्तीस जागांच्या अनुषंगानं जर विचार केला तर ठाकरेंकडनं करण्यात आलेला दावा असेल की मुंबईवर विशेष लक्ष ठेवावं लागेल किंवा आहे आमचं आणि म्हणून जास्तीच्या जागांच्या संदर्भातला दावा हा केला जाऊ शकतो. पण तसंच काँग्रेसकडनं सुद्धा याच्या आधी काँग्रेसनं ज्या पद्धतीनं जागा निवडून आणल्या होत्या त्यानुसार म्हणजे काँग्रेसचे ते दिवस परत आले आहेत अशी चर्चा लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झाली होती. कारण ज्या पद्धतीचा स्ट्राईक रेट हा काँग्रेसनं आपल्या या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवलेला आहे, महाराष्ट्राबरोबरच काँग्रेसनं इतरही राज्यांमध्ये चांगला परफॉर्मन्स केला, त्यामुळे काँग्रेस कुठेतरी चांगली फॉर्मात आहे आणि म्हणून सुद्धा काँग्रेसकडनं मुंबईवर जास्तीचा दावा केला जाऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण विशेष म्हणजे जी ॲडजस्टमेंट आहे ती मुंबईच्या जागा वर्सेस रेस्ट ऑफ महाराष्ट्राच्या जागा अशी केली जाण्याची शक्यता आहे. जसं आपण म्हटलं ठाकरेंसाठी मुंबई महत्त्वाची आहे, तसंच काँग्रेससाठी विदर्भ महत्त्वाचा आहे, तसंच काँग्रेससाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जागा महत्त्वाच्या आहेत. आणि आपण जर पाहिलं तर एक प्रकारे मुंबईतल्या जागा वर्सेस विदर्भातल्या जागा अशा पद्धतीची ही ॲडजस्टमेंट होण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. आता आपण जो वीस, चौदा आणि एक एकचा संभाव्य फॉर्म्युला महाविकास आघाडीचा सांगतो आहे त्याच्याबद्दल आणखीन एक महत्त्वाची माहिती सांगितली पाहिजे, ती म्हणजे दाव्याच्या नुसारच याच्याबद्दल बोललं पाहिजे. एक म्हणजे वीस जागांच्या संदर्भामध्ये जसं आपण ठाकरेंकडनं दावा केला जाऊ शकतो किंबहुना ठाकरेंना या जागा मिळू शकतात असं म्हणतो आहे आणि चौदा जागा या काँग्रेसला मिळतील असं म्हणतो आहे, तर याच जागांच्या पुढे मागे जाणारा एक दावा हा समोर आलेला आहे. आज इंडियन एक्सप्रेसच्या वर्तमानपत्रामध्ये जो म्हणजे जसं संजय राऊतांनी सांगितलं की आमची जवळजवळ चर्चा पूर्ण झालेली आहे आणि या चर्चांच्या अनुषंगानं आता नव्याण्णव टक्के जागांच्या गोष्टी ठरलेल्या आहेत, आता फक्त फायनल डिसिजन घ्यायचे आहेत किंबहुना काही ज्या मोजक्या जागा आहेत त्यांच्याबद्दलचे निर्णय घ्यायचे आहेत. हे जे संजय राऊतांचं विधान आहे त्याला तो दावा फेटाळून इंडियन एक्सप्रेसमध्ये जी बातमी आलेली आहे त्याच्यानुसार जे अतुल लोंढे आहेत त्यांनी असं सांगितलंय ते म्हणजे की ज्या जागा लढ आमचा निर्णय फायनल झालेला नाही, चर्चा अद्यापही सुरू आहे. काँग्रेसने मुंबईतल्या सोळा जागांवर दावा केला आहे, एकाही जागेबाबत निर्णय झालेला नाहीये, पुढच्या चर्चेत निर्णय घेतला जाईल. यातल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या दावा फेटाळण्याच्या आहेत, पण काँग्रेसच्या जागांच्या संदर्भामधला हा दावा समोर आलेला आहे की काँग्रेसनं सोळा जागांच्यावर दावा केलेला आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की जो संभाव्य फॉर्म्युला आपण चौदाचा दाखवतो आहे त्याच्यानुसार काँग्रेसनं दावा केलेल्या जागांच्या अनुषंगानं जवळपास जाणारे या जागा आहेत. सोळा जागांवरचा दावा केलेला आहे. जर काँग्रेसनं सोळा जागांचा दावा केलेला आहे, तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याकडनं सुद्धा एक प्रतिक्रिया समोर आलेली आहे महेश तपासे यांची. त्यांनी असं सांगितलंय की मुंबईतल्या आठ जागांची आमची मागणी आहे, जागा म्हणजे आमच्या नजरेत आहेत या आठ जागा आणि म्हणजे त्यांची शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आठ जागांच्या संदर्भातली मागणी आहे आणि या जागांच्या पहिल्या फेरीतील चर्चा झाली आहे. येत्या बैठकांमध्ये मविआचे नेते जागांबाबत निर्णय घेतील. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा आठ जागांच्या संदर्भातली मागणी आहे. काँग्रेसचं आपण म्हणूयात तर जो संभाव्य फॉर्म्युला आपल्या समोर आहे त्याच्यानुसार काँग्रेसच्या जागा मिळत्या जुळत्या आहेत, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा जास्तीच्या जागांच्या संदर्भामध्ये दावा केला जातोय, त्या आठ जागा आहेत. असं जर झालं तर मग सोळा आणि आठ किंबहुना एक दोन जागा पुढे मागे जर केल्या तर साधारण बावीस ते चोवीस जागा आहेत, त्याचं गणित इथं आपल्याला पाहायला मिळतं आणि उर्वरित बारा जागा आहेत त्या ठाकरे गट घेणार का आणि काँग्रेसपेक्षा कमी मुंबईतल्या जागा ठाकरे गट घेणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्याही आधी साधारण एक दीड महिन्यांपूर्वी एक फॉर्म्युला समोर आला होता ज्याच्यामध्ये विधानसभेच्या अनुषंगानं जर विचार केला तर वीस जागांच्या अनुषंगानं म्हणजे आठ जागा या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस, सपा अशा मिळून विभागणी केली जातील आणि उर्वरित ज्या अठ्ठावीस जागा आहेत त्यातल्या आठ जागा या काँग्रेसला दिल्या जातील आणि त्यातल्या वीस जागा या ठाकरे गटाला दिल्या जातील. कारण काँग्रेसचे निवडून आलेले आमदार जे आहेत मुंबईतले ते जास्तीचे आहेत, तेरा आमदार आहेत आणि त्यामुळे जास्तीच्या जागा घेण्यावरचा भर सुद्धा दिला जाईल आणि तेरा जागांच्या म्हणजे तेरा जे आमदार आहेत तर त्या अनुषंगानं तेरा जागा तर ठाकरे गट घेईल आणि त्या व्यतिरिक्त आणखीन दोन तीन जागा मिळवण्यावर भर ठाकरे गटाचा राहू शकेल, हा विचार होता. पण आता आपल्या समोर संभाव्य जागांमध्ये वीस जागा ज्या दिसत आहेत त्याच्यानुसार आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की सोळा जागा ठाकरेंसाठी, साधारण आठ जागा या जर आपण पाहिल्या तर अजित आपलं काँग्रेससाठी आणि म्हणजे सोळा आणि आठ चोवीस झाल्या आणि उरलेल्या बारा जागांच्या वरची विभागणी केली जाईल ती मित्रपक्ष आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला केली जाईल की त्याहीपेक्षा जास्तीच्या जागा काँग्रेस आपल्या आपल्यासाठी ठेवून घेण्यावरचा प्रयत्न ठरेल.
Sharad Pawar, काँग्रेस.
म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये पाच जागा मिळाल्या होत्या, त्या पाच जागांच्या ऐवजी आणखीन तीन ते चार जागा वाढवून काँग्रेसकडनं घेतल्या जातील का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण इथं अतुल लोंढे यांच्या म्हणण्यानुसार सोळा जागांचा दावा हा काँग्रेसनं जर का केला असेल तर मग मात्र याच्यापेक्षा म्हणजे साधारण दहा ते बारा किंबहुना चौ बारा ते चौदा जागांवर काँग्रेस ठाम राहू शकतं आणि अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदरी फार कमी जागा येऊ शकतात, त्याचबरोबर मित्रपक्षांच्या पदरी फार कमी जागा येऊ शकतात, पण त्यातल्या मित्रपक्षांच्या अनुषंगाने विचार केला तर सपाचा एक आमदार असल्यामुळे सपाचा आपला अधिकार आहे. किंबहुना दोन जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सपाला दिल्या जातील, जेवढे त्यांचे आमदार आहेत तेवढ्या जागा देण्याच्या संदर्भामधली चर्चा केली जाईल अशा बातम्या या आधी सुद्धा आल्या होत्या. मित्रपक्षांना त्यांच्या असलेल्या जागा किंबहुना त्यांच्या जेवढ्या जागा निवडून आल्या होत्या तेवढ्या जागा सोडून बाकीच्या जागा या महाविकास आघाडीतले प्रमुख पक्ष ठेवतील असं म्हटलं जातं. आणि मग मुंबईची एक जागा सपाची आहे, म्हणजे सपाच्या दृष्टीनं काही फार आपण म्हणूयात की दावा किंबहुना संघर्ष हा होणार नाही. हा संघर्ष होईल तर तो काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये होईल असं स्पष्ट दिसतंय. माधवी,
नक्कीच आता या दोन गटामध्ये संघर्ष होणार आहे. मात्र सात आठ जागा शरद पवार गटाला देणं हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे की त्या त्यांची स्वतःची किती ताकद आहे, त्यांचे स्वतःचे किती आमदार आहेत. आणि खरं तर आपल्याला माहिती आहे की शरद पवार गटाचा यापूर्वी लोकसभेलाही फारसा काहीच दावा नव्हता मुंबईवर आणि आता देखील तो फारसा राहणार नाहीये. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जे काही टक्कर होणार आहे जागा वाटपावरनं ती थेट ठाकरे विरुद्ध काँग्रेस अशीच होणार आहे, यामध्ये काहीही शंका नाहीये. मग ते अनेक मतदारसंघांमध्ये होऊ शकते. खास करून NanaPatole यासाठी आग्रही आहेत आणि मुंबईमध्ये त्यांना सर्वाधिक जागा लढवायच्या आहेत. त्यामुळे तू जे म्हणतेस की वीसचा फॉर्म्युला, हा फॉर्म्युला चर्चेमधला फॉर्म्युला आहे. नक्कीच या संदर्भात बऱ्याचशा बातम्या येत आहेत. मात्र काँग्रेस यासाठी किती राजी होईल हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. मात्र ठाकरे गटही तितकाच आग्रही राहणार आहे. जागा वाटप या संद म्हणजे या सगळ्या संदर्भात बैठकांवर बैठका सुरू आहेत आणि जसं संजय राऊत जर म्हणत असेल की नव्याण्णव टक्के चर्चा आमची झालेली आहे, याचा अर्थ अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आता त्यांचं त्यांच्या चर्चा येऊन ठेपलेल्या आहेत किंवा आता कुठल्या जागावर कोण लढायचे जवळपास निश्चित आहे. मात्र अगदी दोन तीन जागांचा प्रश्न राहिला असावा. शरद म्हणजे आपण संजय राऊतांचा रेफरन्स घेतला तर मात्र जागा वाटप हा मुद्दा खूप क्रुशल ठरणार आहे. अनेक जागांवरचा हा तिढा कायम राहणार आहे. आणि अगदी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे मित्र पक्ष आहेत त्यांनाही सोबत घेऊन जायचंय. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी मुंबई तितकीच महत्त्वाची आहे. असंही केलं जाऊ शकतं की मुंबईतल्या जागा ठाकरेंकडे आणि त्याच्या बदल्यामध्ये मराठवाड्यातल्या काही जागा किंवा विदर्भातल्या काही जागा ठाकरे गट काँग्रेसला सोडू शकतो. त्यामुळे असं काही एक्सचेंज होऊ शकतं का हे देखील बघावं लागेल, कारण अशाही बातम्या येत आहेत की मुंबई वर ठाकरेंना जास्तीत जास्त भर दिला जावा किंवा मुंबईचा चेहरा म्हणून ठाकरेंनाच प्रोजेक्ट केलं जाईल आणि त्यासाठी पूर्ण जबाबदारी जी आहे मुंबईच्या छत्तीस जागांची ती ठाकरेंकडे दिली जाईल आणि त्याच्या बदल्यामध्ये विदर्भ किंवा मराठवाड्यामध्ये कुठेतरी कॉम्प्रोमाइज काँग्रेस करू शकतो, ठाकरे करू शकतात. अशा परिस्थितीमध्ये हे एक्सचेंज होऊ शकतं अशी जास्त चर्चा आहे. त्यामुळे हे एक्सचेंज कसं होतं ते बघावं लागणार आहे. मात्र सध्या ज्या चर्चा येतात त्यानुसार हा फॉर्म्युला आहे आणि अर्थात आता एक दोन दिवसामध्ये आता बैठका सुरूच आहेत महाविकास आघाडीच्या, या संदर्भात काही शिक्कामोर्तब होतं का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र जयंत पाटील यांनी देखील परवा एक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी असं म्हटलं की काही प्रमाणात मुंबईच्या जागा वाटपावरनं कुठेतरी आमच्यामध्ये चर्चेमध्ये काहीतरी तफावत आहे असं त्यांचं ते विधान होतं. मात्र आता नेमकं काय होतं हे बघावं लागणार आहे. मात्र हे जे एक्सचेंज झालं आणि त्यामध्ये जर सग सर्व मान्यता असेल तर मुंबईच्या जागा वाटपामध्ये ठाकरेंना जास्त जागा मिळतील यामध्ये काही शंका नाहीये.
जयंत पाटलांचं असं म्हणणं आहे की काही जागांवर आमचे मतभेद होऊ शकतात आणि खरं तर याच्याही आधी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सुद्धा त्यांनी असं विधान केलं होतं.
हम्म हम्म हो हो हम्म
विधानसभा निवडणुकीच्या आधीपासून सर्व नेते अशा पद्धतीचं विधान करत आहेत, म्हणजे महाविकास आघाडीमधले, की जागांवरच्या थोड्या बहुत कुरबुरी या होऊ शकतात, पण मुंबईच्या अशा काही जागा आहेत ज्याच्यावर काँग्रेस दावा करू शकते, ज्यांच्या त्या पारंपरिक जागा आहेत.
हम्म हो
जसं आपण एक वांद्रे पूर्वचं सांगितलं, त्याच्यावर तू म्हटल्याचप्रमाणे ठाकरे गटाकडनं सुद्धा दावा केला जाऊ शकतो.
हो
पूर्वीचे बाळा सावंत हे ठाकरे गटाचे उमेदवार होते, तिथनं ते निवडणूक लढवत होते आणि त्यांच्या पत्नी तृप्ती ज्या आहेत त्यांना सुद्धा तिथनं निवडणूक लढण्यासाठीचे प्रयत्न केले गेले होते.
हो
त्यानंतर मात्र ठाकरे गटाकडनं या सगळ्यावर कुठेतरी आरोप या ठाकरे गटातल्या अंतर्गत कुरबुरींवर झाले होते. अंतर्गत फुटीमुळे ही जागा आपल्याला मिळाली नाही असा अशी चर्चा ठाकरेंच्या काही समर्थकांमध्ये झाली होती. अर्थात याच अनुषंगानं वांद्रे पूर्वच्या जागेवर जरी काँग्रेसची जागा असली, झिशान सिद्दीकी हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेल्यामुळे सुद्धा या जागेवर ठाकरे गटाकडनं दावा केला जाऊ शकतो. पूर्वीची खूप आधीपासूनच्या ज्या जा काँग्रेसच्या जागा आहेत त्यातली आणखीन एका जागेचा उल्लेख केला पाहिजे, ते म्हणजे कुलाब्यामधली ॲनी शेखर यांची जागा, जिथं आत्ता सध्या जर आपण पाहिलं तर राहुल नार्वेकर हे भाजपचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत, पण तो पारंपरिक मतदारसंघ हा कुलाबा मलबार हिल हा एक काँग्रेसचा मतदारसंघ राहिलेले आहेत.
हो
या मतदारसंघांवर मुंबईतल्या दावा हा काँग्रेसकडनं केला जाऊ शकतो. म्हणजे जिथ जिथे मागच्या दोन हजार चौदा एकोणीसमध्ये बदल झालेले आहेत त्या मतदारसंघांवरचा दावा हा काँग्रेसकडनं केला जाऊ शकतो. पण त्याचबरोबर ही देखील बाब लक्षात घेतली जाऊ शकते की तिथनं जिंकून येण्याची क्षमता किती अधिक आणि त्याचबरोबर दुसरीकडे म्हणजे आपल्या मित्रपक्षाकडनं तिथं त्याहीपेक्षा जास्त दमदार उमेदवार आहे का, किंबहुना तो निवडून आलेला आहे का, अशा जागांच्या संदर्भामध्ये विचार केला जाईल. पण जास्तीच्या जागांच्या संदर्भामध्ये महा मुंबईच्या जागांच्या संदर्भामध्ये काँग्रेस आणि ठाकरे गट यांच्यामध्ये संघर्ष हा निश्चितपणे होईल. पण आत्ताच जो संघर्ष आपल्याला समोर पाहायला मिळतोय ते म्हणजे की जागांचं जे वाटप आहे ते फायनल झालेलं नाही असं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं करण्यात आलेला दावा आणि आपल्या समोर आलेला संभाव्य फॉर्म्युला, ज्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे दहापेक्षा जास्त जागा किंबहुना दहा अकरापेक्षा जास्तीच्या जागा या काँग्रेसकडनं मागितल्या जाऊ शकतात आणि सोळा जागा या ज्या पद्धतीनं तेरा आमदार निवडून आले होते मुंबईतनं, त्या अनुषंगानं तेरा जागांच्या संदर्भामधला त्याहीपेक्षा जास्तीच्या जागा संदर्भातला दावा करायचा झाला तर साधारण पंधरा ते सोळा जागा या ठाकरे गटाकडनं केल्या जाऊ शकतात आणि उरलेल्या जागांमध्ये मित्रपक्षांना सामावून घेण्यासाठीचे प्रयत्न केले जातील आणि मित्रपक्षांकडे उमेदवार नसतील तर या जागा आपापसामध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटाकडनं वाटून घेतल्या जाऊ शकतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण इथनं बरंच असं म्हटलं जातंय ते म्हणजे की मतदारसंघ बदलण्याची सुद्धा शक्यता आहे. काँग्रेस स्ट्रॉंग असलेल्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार आणि ठाकरे स्ट्रॉंग असलेल्या ठिकाणी ठाकरेंचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये बसू शकतो. पण त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जिथे कशा पद्धतीनं मतदान झालेलं आहे हा ट्रेंड लक्षात घेणं सुद्धा गरजेचं राहणार आहे. दरम्यान आम्ही पुन्हा एकदा सांगतोय, आम्ही जो आत्ता अगदी थोड्या वेळापूर्वी सांगितलेला फॉर्म्युला आहे, दाखवलेला फॉर्म्युला आहे, तो संभाव्य फॉर्म्युला आहे, तो फार फायनल फॉर्म्युला नाहीये, पण याच्या आसपासच्या जागाच्या संदर्भामधला निर्णय घेतला जाऊ शकतो हे आम्ही पुन्हा वारंवार सांगतो आहे. आणि तो फायनल फॉर्म्युला समोर आल्यानंतर पुन्हा एकदा अशाच पद्धतीची एक चर्चा आपल्याला करावी लागणार आहे. आत्ता या लाईव्हमध्ये आम्ही थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.